जगाच्या पोशिंद्याचं दुःख आभाळाला खेटलं, शेतकऱ्याच्या तळतळाटानेच तुमचं स्टेज पेटलं. उद्योगपतींना खुशाल देता तुम्ही मोठमोठ्या संधी, कांद्याचे भाव जरा वाढले की निर्यातीवर बंदी. असं दुटप्पी वागणं कसं तुम्हालाच पटलं, शेतकऱ्याच्या तळतळाटानेच तुमचं स्टेज पेटलं. नफेखोर उद्योगपतींसाठी केवढा तुमचा आटापिटा, जगाला जगविणारा मात्र मुद्दलामध्ये सोसतो तोटा. किती मांडू हिशोब सारा, मन पार विटलं, शेतकऱ्याच्या तळतळाटानेच तुमचं स्टेज पेटलं. मित्रांनो, काही वर्षांपूर्वी श्यामसुंदर महाराज सोन्नर यांनी लिहिलेली ही कविता आज सुद्धा शेतकरी त्याच बिकट परिस्थितीमध्ये जगतोय आणि आज सुद्धा त्याचा तोच तळतळाट लागतोय. सोयाबीन असो किंवा तूर असो, 2013 साली शेतकऱ्यांना जो भाव मिळायचा तोच किंवा त्याही पेक्षा कमी भाव 10 वर्षानंतर शेतकऱ्यांना मिळतोय. 2014 मध्ये मोदी सरकार बहुत हुआ किसानों पर वार, अब की बार मोदी सरकार अशा घोषणा देत सत्तेवर आलं होतं. मात्र गेल्या 10 वर्षातल्या त्यांच्या धोरणांनी शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलंय. कांदा निर्यात बंदी असो किंवा गेल्या वर्षी केलेली कापसाची विक्रमी आयात असो, अवकाळी पावसामध्ये नुकसान झालेल्या पिकाचा न मिळालेला पीक विमा असो किंवा शेतीमालाला न मिळणारा हमीभाव असो, मोदी सरकारनं शेतकऱ्यांचं जिणं कठीण करून ठेवलंय. बजेटच्या भाषणामध्ये अन्नदाता हा शब्द कितीही अभिमानाने घेतला असला तरी प्रत्यक्षात मात्र मोदी सरकार शेतकऱ्यांना संपवायला निघालंय. मोदी सरकार हे आजवरचं सर्वात जास्त शेतकरी विरोधी सरकार आहे. हे सरकार सत्तेत आल्याच्याच वर्षी म्हणजे 2014 साली नीती आयोगानं जाहीर केलेल्या दस्तावेजातलं हे वाक्य पहा. कॉर्पोरेट क्षेत्र शेतीमध्ये गुंतवणूक करण्यास उत्सुक आहे, म्हणून त्यांना गुंतवणूक करण्यासाठी प्रोत्साहन मिळालं पाहिजे. या प्रगतीतील प्रमुख अडथळा म्हणजे लहान शेती. या देशातला 80% शेतकरी हा लहान शेतकरी आहे आणि तो मोदी सरकारसाठी अडथळा आहे. कारण मोदी सरकारला देशातील शेती ही अंबानी अडानी सारख्या बड्या कॉर्पोरेट घराण्यांच्या हाती सुपूर्त करायची आणि त्यासाठी सरकारनं 3 काळे कृषी कायदे आणले होते. शेतकरी बांधवांनी मोठा संघर्ष करून ते कायदे मागे घ्यायला सरकारला भाग पाडलं. तर आता सरकारनं वेगळ्याच मार्गाने शेतकऱ्यांवर हल्ला चढवलाय. सरकार छोटी शेती तोट्यात जाण्यासाठी धोरणं राबवत आहे. लहान शेतकऱ्यांसाठी शेती करणं हे दिवसेंदिवस नुकसानीचं होत जावं, जेणेकरून ते शेती करणंच सोडून देतील, हा मोदी सरकारचा कावा आहे. लहान शेतकऱ्यांसाठी शेती फायदेशीर ठरण्यासाठी 3 गोष्टी आवश्यक असतात. पहिलं, उत्पादन खर्च कमी असायला पाहिजे, म्हणजे बियाणं, खतं, कीटकनाशकं यावर सरकारी अनुदान मिळायला पाहिजे आणि सिंचनासाठी स्वस्त पाणी आणि स्वस्त वीज मिळायला पाहिजे. दुसरी गोष्ट, उत्पादित पिकांसाठी किमान हमीभाव मिळायला पाहिजे.
स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसीनुसार हा हमीभाव लागत मूल्याच्या किमान दीडपट तरी असायला हवा आणि जर अवकाळीसारख्या कारणामुळे पीक नष्ट झालं तर पीक विमा मिळायला पाहिजे. आणि तिसरी गोष्ट, सर्व शेती कर्ज माफ करावं आणि शेतकऱ्यांना कमी व्याजदरामध्ये पीक कर्ज मिळायला हवं. हे सर्व सरकारी अनुदानाशिवाय शक्य नाही आणि यासाठी सरकारनं आपल्या कृषी बजेटमध्ये आवश्यक आर्थिक तरतूद करणं गरजेचं आहे. मात्र मोदी सरकार 2014 साली सत्तेत आल्यापासून शेतीचं बजेट कमी करत चाललंय. देशातील 50% जनता शेतीवर अवलंबून आहे. मात्र 2024च्या इंटरिम बजेटमध्ये कृषी क्षेत्रासाठी बजेट तरतूद एकूण बजेट खर्चाच्या केवळ 2.8% आहे. 2019 ते 2024 या 6 वर्षातील शेतीवरील सरकारी बजेटमध्ये 30% कपात करण्यात आली आहे. शेतीशी निगडीत इतर मंत्रालयांच्या बजेटमध्ये देखील कपात करण्यात आली आहे. गेल्या 2 वर्षांच्या बजेटमध्ये खतांवरील अनुदानातील कपात आहे 42%, तर अन्न अनुदानामध्ये कपात आहे 33%. आणि त्यानंतर मोदी सरकारनं सर्व कृषी साहित्यांवर उच्च जीएसटी दर लावलाय. खते, पाण्याचा पंप याच्यावरचा जीएसटी आहे 18%, शेतीच्या अवजारांवरचा जीएसटी आहे 12%. या सर्व धोरणांमुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च वाढतोय आणि दुसरीकडे मोदी सरकार स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू करण्यास इच्छुक नसल्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला किफायतशीर भाव मिळत नाही. या सर्व मार्गांनी शेतकऱ्यांच्या खिशातून हजारो रुपये काढून घेणारं सरकार मोदीचे पैसे म्हणून शेतकऱ्यांना किती देत आहे? तर महिन्याला फक्त 500 रुपये. हे म्हणजे आधी पूर्णपणे उघडं नागडं करून त्यानंतर लंगोटी दान करण्यासारखं आहे. याचा शेतीवरचा परिणाम देखील सरळ दिसतोय. 2019च्या अहवालानुसार तब्बल 50% शेतकरी कुटुंब कर्जाच्या विळख्यात अडकली आहे. शेती एवढ्या मोठ्या संकटात सापडली आहे की शेतकरी निराश होऊन आत्महत्या करतायत. 2014 ते 2022 या काळामध्ये 1 लाख पेक्षा जास्त शेतकरी व शेतमजुरांनी आत्महत्या केल्या आहेत. याचा अर्थ मोदींच्या कार्यकाळात दररोज जवळपास 30 शेतीशी संबंधित आत्महत्या झाल्या आहेत. आज शेती एक तोट्याचा धंदा बनून राहिली आहे. त्यामुळे आज शेतकऱ्यांना त्यांच्या मुलांनी सुद्धा शेती करावं असं वाटेनासं झालंय. शेतकरी कुटुंब शेती सोडून इतर रोजगाराच्या शोधामध्ये शहरात येत आहेत आणि इथल्या बकाल वस्त्यांमध्ये राहत आहेत. शेतीविरोधी धोरणांचा परिणाम म्हणून गेल्या काही वर्षांमध्ये शेतीमधील रोजगार करोडोंनी कमी झालाय. ही सर्व परिस्थिती पाहून असा प्रश्न पडतो की शेतकरी मोदींच्या परिवारात येत नाहीत का? शेतकऱ्यांची वैरी असलेल्या या सरकारला आपण प्रश्न विचारले पाहिजेत, त्यांना त्यांच्याच वायद्यांची आठवण करून द्यायला पाहिजे. 2022 पर्यंत शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याचं काय झालं? आज त्याबद्दल सरकार गप्प का आहे? 2014च्या निवडणुकीच्या वेळी केलेल्या हमी भावाच्या वायद्याचं काय झालं? स्वामीनाथन यांना भारतरत्न जाहीर करून सरकारचं काम संपलं का?
त्यांच्या शिफारसीनुसार हमीभाव देण्याबाबत सरकार गप्प का आहे? आणि न्यायपूर्ण मागण्यांसाठी आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांवर वारंवार दडपशाही का केली गेली? मित्रांनो, या सरकारनं सत्तेत असताना बळीराजाचं जगणं कठीण करून टाकलं. मात्र आता महाराष्ट्रातील निवडणुका तोंडावर असताना घोषणांचा पाऊस पडला आहे. महायुती सरकारच्या या पोकळ घोषणांनी हुरळून जाऊ नका. बळीराजाला देशोधडीला लावणाऱ्या सरकारला हद्दपार करा.